गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, सगळं आवरलेलं आहे. आता मला फक्त कपडे धुवायचे आहेत, तर कपडे धुवून घेईल मी आधी, पण तुम्हाला काही मी गोष्टी दाखवणार आहे. <laughs> तर तुम्ही इकडे बघू शकता, या साईडला सोनपरीला मी बांधून ठेवले. आता तुम्हाला मी दाखवते. आता ऊन या साईडला आले ना, तर सोनपरीला मी तिकडे बांधून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकतात की मी सोनपरीला आता इथे बांधून ठेवते, पण त्याच्या आधी मी इथे ना आधी इथे थोडं ना पाणी टाकणार आहे, म्हणजे इथलं ही जी जागा आहे ना पूर्ण अशी थंड होईल वगैरे. आणि रात्री झोपताना मी तिला इथे ग्रिलमध्ये ठेवते. हा जो केज आहे ना हा ग्रिलमध्ये ठेवते आणि सकाळ झाली की तिला मी बाहेर काढतो.
आई, मी आता गेम खेळत होतो.
हाय, तू गेम खेळत होतास? हो. तर इथे मी आता ना एक बादली भरून पाणी टाकेल आणि पाणी इथे ना असं मुरतो इथे, आणि मुरलं ना की खूप थंडावा इथे थंड जागा अशी होते. मग सोनपरी इथे खूप छान मस्त अशी राहते. तर ना इथे तुम्ही बघू शकता, आता हा जो ऊन आहे ना हा असा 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 कर पुढे पुढे जाणार आहे ऊन. आणि तुम्ही इकडे बघू शकतात की इकडे आईने पूर्णपणे हे मूग भिजत टाकलेले आहेत. तर आईने काल रात्री हे मूग नाही, काल सकाळी पूर्ण दिवसभर हे जे मूग आहेत ना भिजत ठेवले होते. एक रात्र आणि एक दिवस पूर्ण हे मूग भिजत ठेवले होते. आता पाणी काढलेलं आहे. आता हे उन्हामध्ये छान मस्त असे कुरकुरीत सुकवायचे आणि मग संध्याकाळी छान मस्त याचा भरडा करायचा, म्हणजे मुगाची डाळ तयार करायची. आता मुगाची डाळ कशी तयार करतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे, पण संध्याकाळी करू ना तेव्हा दाखवेल. तर इकडे सुद्धा आईने सुकट टाकलेत आणि इकडे पण, इकडे जी खाट आहे ना, या खाटेवरती पण आईने सुकट टाकलेले आहेत. अजून कडक ऊन आलं नाही, अजून हा कवळा ऊन आहे वगैरे टाकलेला आहे. आणि ना तिकडे सोनपरी बसलेली आहे. तर सोनपरीला आईने सांगितलेलं आहे की तू राखण कर, <laughs> कारण इथे कोंबड्या वगैरे येतील ना मूग वगैरे खायला. तर आईने तिला सांगितलं इथे बस ना, राखण कर आणि ज्याही कोंबड्या वगैरे असतात ना येऊन देऊ नकोस. तर तुम्हाला एक गोष्ट सांगेल की ना इथे कोंबड्या किंवा इतर ज्या मांजरी असतात म्हणजे, तर त्या मांजरी सोनपरीला बघून घाबरतात आणि निघून जातात. आणि सोनपरी पण ना त्यांना बघते आणि अशी म्हणजे बोलतात ना आपल्याला कसा राग येतो, आपण रागाने बोलतो, तशी ती पण ना अशी रागाने बोलते ना, म्हणजे तिचा राग दाखवते ना सोनपरी, तर इतर मांजरी कोंबड्या वगैरे असं तिला बघूनच पळून जातात. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत वगैरे असं आहे. आणि मी तुम्हाला आहे ना झाडं दाखवणार आहेत. तर इथे खूप छान मस्त मस्त अशी झाडं आहेत वगैरे, तर तुम्ही इकडे बघू शकतात. तर याला आहे ना याला राईचं झाड पण, राई नाही बोलत, याची भाजी करतात. आपलं जी माठाची भाजी असते ना, तर हिला माठाची भाजी बोलतात आणि राईची भाजी पण बोलतात. राईची भाजी पण बोलतात, माठाची भाजी पण बोलतात, असं आहे. तर इथे सुद्धा एक झाड झालेलं आहे. त्याच्या साईडला तुम्ही इथे बघू शकता, इथे खूप सारी अशी आळूची पानं आहेत. इकडे पेरू आहे, एका साईडला पपई आहे वगैरे. आणि इकडे डबल टगर आहे. हे जास्वंदाचं फूल आहे, असं नको ज्ञानेश. तर इथे ह्या साईडला गुलाब वगैरे आहेत, इकडे तुळस आहे. आणि हे तुम्ही झाड बघू शकता, हे ना पनीर फुलाचं झाड आहे. तर हे तुम्ही हे बघू शकता, हे अजून हे लहान आहे, हळूहळू असे मोठे झाले ना हे पिकतात आणि छान कडक असे होतात. तर याला पनीर फुलाचं झाड बोलतात. मलाही माहिती ना की नक्की कसलं झाड आहे, पण आई बोलते पनीर फुलाचं झाड आहे, सो असेल ते. बघा इकडे या साईडला, हे बघा, वा वा, हे बघा, हे दिसतं हे हां. तर हे आता लाल झालेलं आहे, हे पूर्ण असं काळं काळं झालेलं आहे. आणि मग हे सुकणार आणि सुकल्यानंतर ते पूर्ण असं पनीर फूल, हे जे पनीर फूल असतं ना हे डायबिटीससाठी यूज करतात, याची पावडर करतात. बघा ही अशी फळं पिकतात, असं आहे. इथे पण जास्वंदी आहे. इथे जे आपले लिंब असतात ना त्याचं झाड आहे. हे शोचं झाड आहे. तिथे हे आहे क्रिसमस ट्री आहे. आणि हे बघा, हे माठाचं झाड आहे. आई, हे माठाचं झाड आहे ना ग आई? आणि त्याला राई पण बोलतात ना, राईचं झाड पण बोलतात का? अजून काय बोलतात आई? हे माठाचं झाड आहे ना, आणि अजून काय बोलतात तिला? चवळी, चवळी, चवळी. हां हां
भाजी ना मोठी झाली ती.
अच्छा, तर हिला हां हां ना, म्हणजे माठाची भाजी.
चवळीची वेगळी असते, अशी लांबच्या लांब. आणि आता पावसाळ्यात जाम होईल.
अच्छा, तर ही माठाची, हां, ही माठाची भाजी आहे.
ही इकडे पसरला ना ज्ञानेश, ते दाणे टाकू नको.
मोठी झाली म्हणून ही माठाची भाजी आहे. जेव्हा लहान असते तेव्हा ही चवळीची भाजी अशी बोलतात तिला, असे. पण ही माठाची भाजी आहे. मलाही नक्की नाव माहिती नव्हतं, पण ही माठाची भाजी आहे आणि जी भाजी करतात. तर बघू 1-2 दिवसामध्ये आम्ही भाजी करणार आहोत. आणि इकडे तुम्ही बघू शकता साईडला छान मस्त हे झेंडूचं झाड आहे. बघा झेंडूची झाडं, छोटी छोटी झेंडूची झाडं आलेली आहेत.
गेलेला वेल बघ.
कुठे? हा ना, हे बघ पिकल्यात,
हा, त्याच्या खाली शेंगा बघ कशा, बिया बघ कशा असे लांब आले खाली.
बघितलं मी ते, बघितलं बघितलं.
आणि उचलून बघ ना, तिकडे गेलेला वेल ना, फक्त हळूच बुडा जाऊन उचल, तिकडे नाही.
हे ना, हे ना, हो हो बघितलं.
हा, ते बघ कसे वेला झाले.
हे काय ह्या साईडला पण आले ते काय, मस्त आहे मस्त.
गवतीच्या ते थोंगली पट.
हां ना, हां ते पण आहे. तर इथे छान मस्त अशी झाडं आहेत. आणि इथे ना आई, मी जसं तुम्हाला सांगले की मी सुद्धा जेव्हा देवाला फुलं वाहते आणि ती सगळी फुलं मी झाडामध्ये टाकते. त्याची सगळी असं म्हणजे पाकळ्या वगैरे पूर्ण काढून मी ते झाडांमध्ये टाकते. सेम आई पण तसंच करते, त्याचा खत होतो. आता मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल दाखवणार आहे. आईने पण इथे काही फुलं टाकलेली आहेत, तुम्ही बघू शकता इथे ह्या साईडला इथे फुलं टाकलेली आहेत, इकडे सुद्धा फुलं टाकलेली आहेत. तर इथे ना झेंडूचे फुलं आलेली आहेत. इथे एक रोप आलेला आहे, इथे एक रोप आलेला आहे, एक इथे एक रोप आलेला आहे. असे छोटे छोटे रोप आलेले आहेत. <laughs> खूप छान वाटतं. आणि
करवंदाचा याचा वेळ गेला बघ, कोणीचा होतो बघ वेळ.
हां हे बघ अजून इथे पण एक झाड आलेलं आहे.
होय, कोणीचा वेळ बघ होतो.
हां कुठे? हा ना, हा बघा तुम्ही बघू शकता ही कोण असते ना, कोण,
हा, कोण भाजी दाखवतेस ना म्हणा, मी भाजी दाखवतो त्याच्यामुळे.
हां हां हां, तर मग त्या हे कोण म्हणजे जे आपलं करांदे असतात ना, ही त्याची वेल आहे. हे बघा ही पानं अशी ही वेलपर्यंत गेलेली आहे. माती असली ना की छान मस्त मातीमध्ये झाडं मस्त राहतात. आता मी
चाफा दाखव तुझा.
कुठे, हां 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 ना, तोही दाखवते.
हा, आणि पाठीमागे गवतीच्या राहते.
तर तुम्ही इथे बघू शकता हा सफेद चाफा आहे. आता आपण आता पुढच्या जागी जाऊ, म्हणजे पुढच्या ह्याच्यात जाऊया. तिथे पण खूप छान मस्त अशी झाडं आहेत. तिकडे बघू शकतात, इकडे हे केळीचं झाड आहे, असे म्हणून छान मस्त आहे. पावसाळ्यापर्यंत छान मस्त हे झाड मोठं होणार आहे. बाकी इकडे सगळी चिक्कूची झाडं आहेत, सॉरी चिक्कू नाही, पेरूची झाडं आहेत. तिकडे जास्वंद वगैरे सगळं आहेत. तिथे काही अळूची पानंसुद्धा आहेत. आणि तिथे ना जसं मी तुम्हाला सांगते की माठाची भाजी, तर इथे पण ना साईड साईडला ते छोटे छोटे अशी रोपं आलेली आहेत खाली माठाच्या भाजीची. आणि इथे नवीन चूल झालेली आहे आणि म्हणजे पाणी वगैरे आई इथेच तापवते. आणि तुम्ही इकडे बघू शकतात, इकडे या साईडला पूर्ण कढीपत्ता वगैरे आहे आणि पूर्ण पेरूची झाडं आहेत. इथे गुलाब आहे, तिकडे तुळस आहे आणि तिकडे त्या साईडला आंबासुद्धा आहे. हा सुद्धा आंबा आहे, पण हा कलमी आंबा आहे. हे वांग्याचं झाड आहे, तिकडे पण वांग्याचं झाड, इकडे पण वांग्याचं झाड आहे. आणि तुम्ही इथे हा गवतीचा बघू शकतात वगैरे, खूप मोठा असा गवतीचा झालेला आहे. तर मी सुद्धा आता हा जो गवतीचा आहे ना हा कट करून सुकवून मी घरी घेऊन जाणार आहे. तर मला चहाचा मसाला करायचा आहे. तर इथे हा सुद्धा गवती चहा आहे <coughs> आणि इकडे सुद्धा गवती चहा आहे, तुम्ही बघू शकता. आईने फक्त बांधून ठेवले, त्याच्या ज्या पात्या त्या सगळीकडे पसरल्या होत्या. आणि हा जो आहे ना हा हापूस आंबा आहे, सॉरी हापूस नाही, केशर आंबा आहे हा, कलमी आंबा आहे म्हणजे हा. तर पप्पा कल्याणला एक पाठारे नर्सरी आहे, तिथून पप्पांनी हे झाड आणलेलं आहे. तर इथं अशी ही सगळी झाडं आहेत वगैरे. तर इथे एक आंबा आहे. तर आता पाऊस म्हणजे ना आता पावसाळ्यामध्ये ना ही झाडं ना छान मस्त, ह्या झाडांना खूप छान मस्त असा बहर येईल वगैरे.
चालेल बोल.
आई कसं वाटतंय आई चुलीवरती चपात्या भाजताना?
मस्त.
मस्त वाटतंय ना?
छान होतं.
पहिल्यांदाच भाजते ना आई तू चुलीवरती? आणि तो पण तो मातीचा तवा आहे.
तो मातीचा तवा आहे ना, त्याच्यामुळे.
दिसतो पण चांगली म्हणजे.
हां, आणि आम्ही इथे <laughs> या चुलीवरती चिवडा पण.
पाणी तापते ना, मग इकडे भाकरी टाकून घ्यायचं.
हां
मला ते नागलीचं पीठ हे करायचं आहे ना, दळायचं आहे ना.
हां, नाही पण चुलीवरती मस्त जेवण होते आई, आणि चुलीवरच्या जेवणात चवच वेगळी असते.
नाही, इकडे पप्पांचं पाणी पण तापून दिलं ना.
तू चालले मम्मी.
छान आहे, तुला आवडलं चिवडा?
हा.
मगाशी तर मस्त गेला फुगून इतकं तर नको मला.
आणि आई पटापट होतं ना आई, चुलीवरती पटापट जेवण होतं ना आई?
हा, झटपट, कारण एक सारखी आग लागते ना.
हां, ह्याच्यापुढे आपण जेवण चुलीवरतीच करू. आणि ना चिकन मटन मस्त चुलीवरती होईल, चिकन मस्त होईल चिकन हे. आणि ते नाही मी एकदा तंदुरी करेल का इथे याच्यावरती.
तंदुरी कर. एक अख्खा मासा भाजून घ्यायचा,
हा, जाळीवर.
हां ना, ते ना आई कशावरती माहिती आहे का, आपलं ते केळीचं पान असतं ना आई, ते त्याच्यामध्ये हे करायचं.
तेल मीठ मसाला चोळायचा.
म्हणजे.
ज्ञानेश तू पण जेवण करतोस की काय?
हा. नाही.
आजी काय करते तो बघतोय.
आजीला मदत करतोयस?
नाही.
नाही म्हणजे बघून घेतो काय चपात्या कशा करतात?
हा.
याच्या पुढे कधी वेळ तर कराय ज्ञानेश करेल काय चपात्या?
आई नाही, आम्ही तर मोठा ना पण मग तुली. हा, तुली आपण ते आली आणि
अगं, अगं.
हां ना, इथून एवढं सगळं असं ना, इथून हवा आली की सगळं असं पाळा पाचोळा सगळा इकडे येतोय.
बापरे किती.
इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात, इथे मी जाता घेतलेला आहे. तर तुम्ही बघितलं असेल की आम्ही म्हणजे अगदी कालपासून किंवा त्याच्या आधीपासून आईने आधी मूग सुकत टाकले, उन्हात मूग सुकत टाकले होते. त्यानंतर मग आईने पाण्यामध्ये पूर्ण एक रात्रभर मूग पाण्यात भिजत ठेवले. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आईने ते मूग छान मस्त सुकवलेले आहेत कडक उन्हामध्ये. आता त्या डाळीचा भरडा करायचा आहे. भरडा म्हणजे आपल्या मुगाची डाळ करायची आहे. तर आधी या जाताला आपल्याला वैरण घालायची आहे, कारण हा नवीन जाता आहे. तर आता या जाताला वैरण कशी घालावी, तर एकतर तांदूळ स्वच्छ धुवायचे, ते थोडे सुकवायचे आणि सुकलेले तांदूळ किंवा अगदी असे दमट दमट तांदूळ आपल्याला यामध्ये दळून काढायचे आहेत. आता तांदूळ वगैरे नाही आहेत, पण तुम्ही इथे बघू शकतात आईकडे ही चण्याची डाळ आहे. तर ही थोडी ना किडकी झाली होती म्हणून आईने स्वच्छ धुतलेली होती, स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. आता आम्ही इथंच वैरण घालणार आहोत. थांब ज्ञानेश. तर वैरण घालण्यासाठी याच्यामध्ये ॲड करायचं आहे थोडं थोडं नाही, थोडं थोडं ॲड करायचं आहे.
मी झाले.
आणि हे जे दिसतं हे पूर्ण म्हणजे खुंटीला घेऊन पूर्ण असं गोल गोल फिरवायचं आहे. ज्ञानेश थांब, ते व्यवस्थित बसवावं लागेल ज्ञानेश एका जागी बसून. आणि मग छान मस्त आधी ह्या डाळीचा भरडा काढून घ्यायचा आहे आणि मग आपला जाता तयार असणार आहे, म्हणजे डाळी भरडण्यासाठी. तर आमची वैरण अशी चालू आहे. <laughs> ॲक्च्युली काय माहिती आहे का, म्हणजे ज्ञानेश, म्हणजे हे नवीन आहे हा जाता. तर ॲक्च्युली आम्हाला ना हलवायला म्हणजे गोल गोल फिरवायला थोडं हे जाते. एकदा ना म्हणजे या जात्यामध्ये एकदा दाणा भरडला गेला ना की मग आपला हा जाता दळण्यासाठी तयार असणार आहे. काय ज्ञानेश?
हा.
यश, चलो जोर लगा के हैया, जोर लगा के हैया. तर मी आणि ज्ञानेश आम्ही दोघांनी अशा प्रकारे वैरण घालायला लावलेली आहे हिला, म्हणजे या जाताला. <laughs> अरे बापरे. चला टाक थोडी डाळ, डाळ टाक ना ज्ञानेश. ओके ओके, चला. ज्ञानेशने हातानेच फिरवायला लावलंय. <laughs> हळूहळू ज्ञानेश, हळूहळू. <laughs> तर इथे मी आणि ज्ञानेशने आम्ही तुम्ही इथे बघू शकता आम्ही इथे भरडा पाडलेला आहे. आईचं असं मत आहे की याचं ना ही डाळ आहे ना याचं पूर्ण पीठ पडलं पाहिजे. तर आई आता वैरण घालते या जात्याला. आई त्या आपल्या ओव्या बोलायच्या का आई? आई त्या कुठल्या ओव्या आई? आई
माझ्या समर्थांची.
नाही ते नाही. अरे संसार संसार असं त्या यायला पाहिजेत. आमचं आज हे काम चालू आहे. वा, व्हेरी गुड. असा भरडा पाहिजे. ज्ञानेश बघून ठेव, मोठा झालास ना का तुला आजीला मदत करायची आणि अशा डाळी भरडायच्या तुला याच्यावरती. कळलं काय?
चाललं गेलं.
कळलं कळलं. भारी आहे.
तर तुम्ही इथे बघू शकतात रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत. तर इथे मी अशी ही जी डाळ आहे तर ही डाळ मी भरडून घेतलेली आहे. तर इथे आपली ही मुगाची डाळ रेडी आहे. आता तुम्ही विचार करत असाल की अरे मुगाची डाळ तर पिवळी असते, तर हां, तर आता इथे काय करायचं आहे, इथे ही जी मुगाची डाळ आहे तर इथे ना थोडंसं ऑइल आणि हळद मिक्स करून या पूर्ण डाळीला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपली ही मुगाची डाळ छान मस्त रेडी असणार आहे. तर ही गावठी मुगाची डाळ आहे, हिला खूप छान मस्त चव येते. आणि तुम्ही जर बघत असाल तर खेडेगावामध्ये मूग आणि तूर हे भिजत टाकून आणि मग ते सुकवले जातात आणि मग त्याचा भरडा केला जातो आणि भरडा केल्यानंतर मग त्याच्यापासून डाळ तयार केली जाते. म्हणजे मुगापासून मुगाची डाळ आणि तुरीपासून तुरीची डाळ. तर इथेही आपली इथे मुगाची डाळ तयार झालेली आहे. पण इथे मी हळद आणि ऑइल अजिबात लावणार नाही आहे. म्हणजे लावतात ज्यांना असं वाटतं की नाही थोडी डाळ पिवळी दिसावी म्हणून ते ऑइल आणि हळद लावतात आणि ते खूप चांगलं असतं. ती जी डाळ आहे खूप म्हणजे दीर्घकाळ टिकते. तर मी तुम्हाला सांगेल की आईने 5 पायली ही मुगाची डाळ घेतली होती. आता 5 पायलीनुसार 6 किंवा 6.5 किलो ही मुगाची डाळ आहे. तर असं समजा की 3 किलो आम्ही हे 3 किलो हे जे मूग आहे तर आम्ही 3 किलो मुगाची डाळ केलेली आहे. बाकीचे सुद्धा आहे, तर तुम्ही ते बघू शकता तिकडे त्या साईडला पलंग आहे, त्यात ते जिथे साडी आहे त्या साडीमध्ये मूग आहेत, पण ते ना थोडे ना दमट आहेत. तर उद्यासुद्धा आम्ही ऊन देऊ पूर्णपणे त्या मुगाला आणि मगच तिचा भरडा करू. तर आज जे मूग सुकले होते त्याचा आम्ही असा छान मस्त भरडा तयार करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगेल की कसं ना म्हणजे तूरची डाळ किंवा मुगाची डाळ करण्यासाठी कुठलंही मोजमाप नसतं. तुम्हाला 2 किलो करायची असेल, 3 किलो करायची असेल. आता इथे तुम्ही जर गावाकडे बघितलं तर पायली भेटते, म्हणजे 1 पायली, 2 पायली, 3 पायली, 3 पायली म्हणजे 1 पायली 40 रुपये, 1 पायली 50 रुपये, 1 पायली 60 रुपये, मी तुम्हाला असं सांगेल. आणि पायलीमध्ये पायलीचा जर हिशोब केला तर एका पायलीमध्ये 1.5 किलो डाळ म्हणजे मूग आरामात बसतात, म्हणजे जास्त असतात, 1 किलोपेक्षा खूप जास्त असतात एवढं सांगेल एका पायलीमध्ये. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि ही जी डाळ आहे म्हणजे ही जी मुगाची डाळ आहे तर मी आणि आई, आधी आईने मला दाखवलं की कशी मुगाची डाळ दळायची असते वगैरे. त्यानंतर मग मी मुगाची डाळ छान मस्त भरडली, म्हणजे दळली नाही भरडली आणि छान मस्त सुपाने म्हणजे आधी चाळून घेतली, नंतर मग मी साफ केलेली आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आईलाही खूप सारी कामं होती, कारण आईला दळण वगैरे काढायचं होतं वगैरे. मग मला आईने दाखवून दिलं की ही मुगाची डाळ कशी भरडायची. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तोपर्यंत सो बाय बाय आणि पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.